घरातील गोष्टी बाहेर सांगणं आणि बाहेरील गोष्टी घरात घेऊन येणं ही आत्महत्या म्हणून घोषित करायला हवी. ह्यामागे खरं कारण हेच असावं की मनुष्याला बोलणारी तोंडं अनेक भेटतात, पण ऐकणारे कान कधीच सापडत नाही. अंततः माणूस भावनिक होऊन सहानुभूती शोधायला लागतो आणि इथेच मग गल्लत होते. शपथेवर सांगतो, तुमचं दुःख ऐकून घेण्याइतका वेळ कुणाकडेही नाही आहे. समाजात संधीसाधू घडवले गेले आहेत. तुमच्या दुःखाचं एकतर भांडवल केलं जाईल किंवा तुम्हाला कमकुवत म्हणून समाजाच्या मुख्यधारेतून वगळण्यात येईल. कारण सामाजिक शिक्षणात आणि संस्कारात करुणा आणि प्रेम ही फक्त साहित्यिक लोकांची मालमत्ता आहे. त्यावर फक्त पुस्तकं लिहिली जाऊ शकतात. समाज जो माणूस आज घडवत आहे त्यातून फक्त मिलेनियर आणि उद्योजक जन्माला येऊ शकतात. इथे फक्त विक्री करणाऱ्यांचं कौशल्य विकसित केलं जातं. काहीही हो, माणसाला विकता आलं पाहिजे. दुःखही विकताच आलं पाहिजे मित्रा. विक्रीचा सौदा करणाऱ्यांच्या गळ्यात विजयाचे हार पडतात. सहिष्णू माणसाच्या फक्त तिरडीवरच फुलं पडतात.